नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, आज नवीन वर्षातील दुसरा दिवस आज आहे. म्हणजे माझ्या सगळा कसा संसार दिसतो, हे संसार आहे. छान वाटतंय ना भांडे ते असं ठेवायला मस्त. हे कपाट जसं लग्न झालं ना तसं घेतलेलं आहे लोखंडाचं. छान वाटतंय मला. मला अशीच भांडणी आवडते ठेवायला, भांडे म्हणजे. चला, आता नवीन वर्ष लागून दोन दिवस झाले. आज दोन तारीख आहे. जातात दिवसेंदिवस, महिन्याने महिने, वर्षानुवर्षे जातात. आपण नवीन वर्षाचं स्वागत जल्लोषात करतो, पण आपले एक वर्षानं आयुष्य कमी झाले याचा विचार कोणच करत नाही, है ना? ते पण ठीकच आहे ना. येणारा काळ आपला आनंदाचा ह्यासाठीच आपण नवीन वर्षाचं जोरात स्वागत करतो. सगळेच करतात. काही पाठीमागच्या वर्षातले अनुभव इथं ठेवून <laughs> पुढे वाटचाल करतात. असंच असतं ना. असं जीवनात आलं म्हणजे सगळंच आपल्याला मिळतं असं नाही, म्हणजे सगळं आपल्या मनासारखं होतंच असं नाही. काही काही असं विचित्र प्राणी, माणसातील विचित्र प्राणी आपल्या अवतीभोवती असतात. सगळ्यां म्हणजे सगळ्यांच्याच असतात, म्हणजे असं सगळ्यांना असे अनुभव येतातच त्या प्राण्यांचे. माणसातील जंगली प्राणी जे आपल्याला टेन्शन देतात, त्याचं आपण टेन्शन घेतो, इथं बसतो, खूप मोठं ओझं होतं डोक्यावर. नाही घ्यायचं. आपल्याला कोणी टेन्शन देते ना, दुर्लक्ष करायचं, आपली वाटचाल करायची जोरात जोमानं. मी तर असं ठरवले. टेन्शन नाही का नाही देणे का, पण नाही आपण असं खूप म्हणू शकतो, पण नाही, आपलं मन प्रामाणिक असतं आपल्याला, आपण कोणाला दुखवू शकत नाही, नाही ना? जाऊ दे, ज्याचं असेल त्याच्या संगे आपण आपलं बोली चांगली ठेवायची, आपलं माइंड चांगलं ठेवायचं, माइंड चांगलं ठेवायचं, मन चांगलं ठेवायचं. समोरचं कसं कसे ना दुर्लक्ष करायचं, लक्ष नाही द्यायचं. मी पण नाही देत लक्ष कुणाकडे. चला, काल मस्तपैकी नवीन वर्षानिमित्त ते केलेलं, गाजराचा हलवा केलेला.
एकतीस डिसेंबरला आपण करतोच तिखट. आम्ही चिकन केलेलं मस्तपैकी, चिकन ते केलेलं. आणि मग काल एक जानेवारी मस्तपैकी गाजराचा हलवा केला गोड. गणपती मंदिरात जाऊन आलो, देवाचं दर्शन घेतलं, कारण का आपलं वर्ष चांगलं जावं, आपलं वर्ष चांगलं जावं आणि हे विचार ठेवून की आपल्या पासून कुणाला त्रास नाही व्हावा. जे आपल्याला त्रास देतात ते ते त्यांचं माइंड, त्यांचे कर्म, अखेर कर्म इथंच फेडायचे असतात. चला, आज करायचे आहेत मस्तपैकी मेदू वडे. मेदू वडे अगोदर मला मे मेदू वडे म्हणजे मेंदू वडे वाटायचे. मेंदूचे वडे कसे करतात, म्हणजे खूप वर्षापूर्वी, वीस पंचवीस वर्षापूर्वी असं सहसा एवढी डिश ते नव्हतीच ना माहिती. लग्नानंतर लग्नानंतर असं साऊथ इंडियन हॉटेलमध्ये खायला गेलं तर मेदू वडे पाहिजेत म्हटलं, मेदू वडे आणि चटणी. मला मेंदू वडे ऐकू आलं, म्हटलं मेंदूचे कसे वडे करतात. इडली सांबार ते सगळं माहिती होतं. मोठी मोठी आम्ही त्याला काय म्हणतात ते मोठी ते म्हणतो, आठवे नाही की उत्तप्पा आणि डोसा, त्याला आम्ही मोठी पोळी म्हणायचो अगोदर, लग लग्नाच्या अगोदर. छान पातळ असायचं, त्याच्यावर सांबार मिळायचे, चटणी मिळायची, छान वाटायचे. ते डोसा म्हणायला कसं ठोसा वाटायचं, <laughs> आई मोठी पोळी म्हणायचं. मग ते सगळं माहिती होतं, पण मेदू वडे मेंदू वडे वाटायचे मला. खाल्ल्यानंतर छान वाटलं, तेव्हापासून आवडीचे झाले म्हणजे, आणि आवडतात. असं एखाद्या वेळेस करायचं. मग आज आमचं करायचं झालेलं आहे मस्तपैकी मेदू वडे. मेदू वडे करायचे आहेत. त्यासाठी डाळ म्हणजे सकाळीच असं काल भिजत टाकलेली, छानपैकी सकाळी वाटण करून घेतलेली आहे. वाटल्यानंतर लगेच करायची असते, पण सकाळ सकाळ स्वयंपाक झालेला होता. मग आता करणार आहे मस्तपैकी मेदूवडे करणार आहे. आणि त्यासाठी आता नारळ फोडणार आहे, नारळाची चटणी करायची आहे. नारळाची चटणी आणि मेंदूवडे खूप छान लागतात. असं तुम्ही ही करा आणि खा, मस्त होत. माझं ते चाललंय, जमलिंग चाललंय, स्वयंपाकाचं पण चाललंय, तत्वज्ञान पण सांगते. हेच आपलं ते आहे जीवन, मिक्स सगळं झालेलं असतं डोक्यामध्ये. ते किती सांगू, किती बोलू, काय करू, ह्याच्यातच आपण सगळं आयुष्य ते जातो, गुंतून जातो. गुंतायचं नाही असं मी ठरवलंय.
मस्तपैकी व्हिडिओ काढते, छान वाटतं, माझ्या मनाला छान वाटतं, मी काढते. मी असं माझ्या आवडीसाठी मी करते, जगाची आवड बघत नाही मी. आपल्याला कोण काय म्हणतंय, कोण काय म्हणतंय आणि कोण काय म्हणतंय, काय करायचंय हे ना. आपल्याला जे आवडतंय ते आपण करायचं. जे काय हो नावेच ठेवाय असतात, आपलं नाव ठेवायला तर ते नसतात, पण जग आयुष्यभर नावं ठेवतं. आपलं ते आहे ते नाव <laughs> आपणच विसरतो. असू द्या, चाललंय म्हणजे आता अशाच गप्पा मारायच्या. उद्यापासून मी श्यामची आई, श्यामची आई माहीत आहे ना, मला आवडायची, म्हणजे ती खूप लहानपणी ते पुस्तक वाचलेलं, मग ते डोक्यात बसले श्यामची आई, श्यामची आई, म्हणजे सगळ्या कहाण्या पाठ झालेल्या. आता उद्यापासून मी त्या कहाण्यांचं वाचन करणार आहे मस्तपैकी. आवडेल ना तुम्हाला ऐकायला? नवीन वर्षाची ही सुरुवात मी करणार आहे मस्तपैकी. श्यामची आई याचं मी दररोज एक असे त्यांचे ते कहाण्या किंवा ते पाठ असतात, ते पाठ वाचणार आहे. चला, म्हणजे हा मी संकल्प केलेला आहे, म्हटलं आपले व्हिडिओमध्ये हे ॲड करायचं, कहाण्या वाचणे. आणि मग त्याची सुरुवात मी श्यामच्या आईपासून करणार आहे. उद्यापासून माझ्या कहाण्या ऐकायला सुरुवात करा, माझ्या नाही श्यामच्या आईच्या, नंतर मी माझ्या सांगते. चला आता करून घेते मस्तपैकी मेदू वडे करून घेते. मेदू वडे, मेंदू वडे नाही, मेदू वडे करून घेते आणि चटणी करते. चला, इसी बात पे पडलं असतं खाली टेबलवरून. धन्यवाद.